नमस्कार, मी सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आणि आज जी आमची MSEB मधल्या जवळपास 32 संघटनांची इथं सर्व केंद्रीय कार्यकारिणीची, प्रत्येक संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणीची एक बैठक झाली आणि बैठकीचा मूळ उद्देश, एकत्रित येण्याचा मूळ उद्देश हाच आहे की जे प्रशासनानं, शासनानं आणि तिन्ही कंपनीच्या प्रशासनानं जो प्रत्येक कंपनीमध्ये खाजगीकरणाचा जो घाट घातला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सर्वजण वज्रमुठीने एकत्र आलेलो आहोत. आणि यात कुठल्याही प्रकारचा आणि कुठल्याही लेवलपर्यंत आम्ही आंदोलनाची तयारी सुद्धा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या निर्णय हाचा बेस जो आहे, निर्णयाचा तो बेस जो आहे की खाजगीकरण, सर्वात म्हटलं पहिलं खाजगीकरण जे आहे महावितरणमध्ये, महावितरणमध्ये जे पहिलं खाजगीकरण होत आहे सध्या तो म्हणजे वीज वितरण परवाना जो या अदानी, टाटा आणि या 4-5 कंपन्यांना देण्यात येत आहे. त्या 4-5 कंपन्यांना च्या आधी त्यांनी परवाना, वीज वितरण परवाना देण्याच्या आधी किंवा त्यांचं जे हेअरिंग आहे आता त्याच्या आधी महावितरण प्रशासनानं पुन्हा एक आट घातला की मुंबईमध्ये सुद्धा वीज वितरण परवाना महावितरण कंपनीनं मागितला, जो अत्यंत चुकीचा आहे. कारण ते एक षडयंत्र आहे की महावितरण कंपनीनं मुंबईसारख्या ठिकाणी जिथं ऑलरेडी प्रायव्हेट प्लेयर तिथं वर्क काम करत आहेत, तिथं महावितरण परवाना मागायचा उद्देश असा आहे, वीज वितरण परवाना मागायचा उद्देश असा आहे की उर्वरित महाराष्ट्र त्यांनी जवळपास सर्व खाजगी कंपन्यांना खुला करून दिलेला आहे, मोकळा करून दिलेला आहे. त्याचाच परिणाम असा झाला की 2022ची जे त्यांचे अर्ज होते खाजगी समांतर वीज वितरण परवान्याचे, आज ते डिस्ट्रीब्युशन फ्रँचायझी डिस्ट्रीब्युशन लायसन्सच्या नावाखाली पुन्हा ते एंट्री करत आहेत. त्याचा 16 तारखेपर्यंत आक्षेप हरकत मागितलेला आहे. आम्ही जवळपास 30 ते 40 हजाराच्या वर आक्षेप आपण नोंदवणार आहे. त्याची हेअरिंग जी आहे ती 22 जुलैला आहे. 22 जुलैच्या हेअरिंगमध्ये सुद्धा आम्ही 30 ते 40 हजार कर्मचारी आणि जवळपास अनेक ग्राहक यांना सुद्धा आम्ही त्यात सामील करून घेणार आहे. हा वीज वितरण परवाना अत्यंत प्रायव्हेट कंपनीने देण्याचा अत्यंत चुकीचा घाट आहे. कारण जे इन्फ्रा आहे, ज्या वाहिन्या आहेत त्या सर्व महावितरणच्या आहेत आणि महावितरणचा कर्मचारी हा उत्कृष्ट सेवा देते. जिथे जिथे प्रायव्हेट प्लेअर आज काम करत आहेत त्या सर्व फ्रँचायझी वगैरे सर्व आतापर्यंतचे बंद पडलेले आहेत.
पण यांनी असा घाट घातलेला आहे की त्याचे वीज दर कमी करायचे, त्यांचे वीज दर कमी आहेत असा घाट घेतलेला आहे. पत्रकार बंधूंना एक सांगावंसं वाटतं मला की त्यांचं वीज दर हा कमी याच्यामुळे आहे की शेतकऱ्यांचा जो क्रॉस सबसिडीचा भार आहे ते त्या कंपनी घेत आहेत की नाही घेत आहेत, MERCने याच्यावर काही निर्णय दिलेला नाही, त्याच्यावर MERCचं काही वाच्यता नाही. मग आता ह्या जर कंपन्या त्यांनी वीज वितरण परवाना घेतला, त्यांनी जर घेतला आणि त्यांच्यावर जर आहे क्रॉस सबसिडी शेती पंपाची, कृषी पंपाची नसली तर मग हा उर्वरित भार शेवटी महावितरणावरच पडणार आहे. शेवटी हवालदिल विजेच्या वाढत्या दरामुळे आणि विजेच्या याच्यामुळे शेतकऱ्यावरच इफेक्ट होणार आहे. एक दिवस हे क्रॉस सबसिडी सुद्धा बंद होईल ही शंका नाकारता येत नाही. क्रॉस सबसिडी बंद झाली तर नुकसान हे शेतकऱ्यांचं होणार आहे. 5 ते 6 रुपये 7 रुपयांना वीज दर शेतकऱ्यांच्या युनिटला राहणार आहे आणि त्या शेतकरी सुद्धा त्रस्त होणार. हा एक वीज वितरण परवान्याचा आहे, याला आम्ही प्रखर विरोध करत आहे. दुसरं, जलविद्युत प्रकल्प जे BOT तत्वावर, खाजगी तत्वावर चालवण्यासाठी देत आहेत, ते खाजगी तत्वावर जे चालवण्यासाठी जलविद्युत प्रकल्प देतात त्याला आमचा प्रखर विरोध आहे. 35 वर्ष झाले आम्ही मायमाऊलीसारखे त्या जलविद्युत प्रकल्पाला सांभाळत आलो, हायड्रो पॉवर स्टेशनला सांभाळत आलो आणि खरी आमची महावितरणची नफ्याची जी बाजू आहे, निर्मितीची नफ्याची जी कमी वीज दर हा हायड्रो पॉवर स्टेशन मधूनच येते आणि नेमका तोच हा खाजगीकरणाला देण्याचा घाट आहे, तिथे सुद्धा आमचा विरोध आहे. एक TBCB म्हणून आहे, टेरिफ बेस्ड कॉम्पिटेटिव्ह बिडिंग ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये हे महापारेषणचा विषय आहे. महापारेषणमध्ये आतापर्यंत 500 कोटीच्या वरचे प्रोजेक्ट हे प्रायव्हेट प्लेअरला देत होते, पण त्यांनी तो घाट आता 200 कोटीपर्यंत आणलेला आहे. 200 कोटीचे खाली येऊ शकते, म्हणजे महापारेषण हे राहणारच नाही, याचं अस्तित्वच राहणार नाही. ऑलरेडी ह्या ज्या वाहिन्या आहेत महापारेषणच्या त्या सुद्धा हे झालेल्या आहेत, त्या सुद्धा प्रायव्हेटमध्येच गेलेल्या आहेत, खाजगी आहेत. चौथा विषय आमचा महत्वाचा पेन्शनचा आहे. पेन्शन पत्रकार बंधूंना तुम्हाला सांगू इच्छितो की पेन्शन हा आमचा कळीचा मुद्दा आहे. आम्ही फक्त रिटायर्ड व्हायच्या त्या शेवटच्या दिवसापर्यंत सुखी समाधानी आहोत, दुसऱ्या दिवशी आम्हाला पेन्शन राहत नाही. आम्ही पेन्शनसाठी आमचा वाटा वगैरे सर्व देण्याची सुद्धा तयारी आहे, ती एक आमची पेन्शनची डिमांड आहे. आणि तिसरा, काही सबस्टेशन आमचे जे
नागपूरचा अनुभव आहे, म्हणजे फ्रँचायझीचा अनुभव आपल्याला वाईट असताना शासन हे का करत नाही? त्यांच्या इतका जबरदस्त अनुभव आहे आम्हाला. म्हणजे उद्या परत कंपनीला महावितरणला घाट्यात घालायचं, घाट्यात दाखवायचं आणि यांना समोर आणायचं आणि पुढे यांनी पळून जायचं, असं तर नाही. सगळ्यांना फ्रँचायझीचा इतका वाईट अनुभव सगळ्यांना आला, तो आपण सगळे जाणता. आणि मोठं आंदोलन मागच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, ग्राहकांच्या सहकार्याने घेतलं आणि ते स्पॅन निघून गेले डीपीएल आपल्या सगळ्यांना तो अनुभव.
त्याच्यात विद्यार्थ्यांच्या वसुली थकबाकी वसुली पण कुठे झालं?
नाही, ते कोर्टात त्याच्यामध्ये अजून काहीच नाही, काहीच नाही.
आणि काय होते, या कंपन्या आल्यानंतर थकबाकी वाढून ठेवतात, हे होतात, त्यांच्याकडे त्यांची कंपनीची उधारी ठेवतात आणि मग कोर्टात जातात. कोर्टाचा निकाल 10-10, 20-20 वर्ष लागत नाही आणि मग हे दप्तर आमचं सरकारी दप्तर धूळ खात बसते.
फ्रँचायझीमुळे औरंगाबाद शहर आणि सगळ्या आमदार मंत्र्यांना, सारे साहेबांना, सगळ्यांना सांगितलंय, इथे आल्यामुळे 3-4 वर्ष संभाजीनगर शहर इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मागे पडले.
सरकार मुळात उद्योजकांच्या बाजूला आहे, त्यामुळे आंदोलन काही होईल असं वाटतंय का?
होईल होईल.
आणि
आम्ही आमची एकजूट आणि एक ताकद दाखवून
अरे एक साधं सांगतो.
आमची एकजूट आणि ताकद दाखवणार आहे, शासनाला याच्या समोर झुकावंच लागेल.
एक मी एक एक एक
महाराष्ट्र राज्य हे राज्य ही जी व्याख्या आहे, हे राज्य ह्या व्याख्येखाली की हे जे शासनाचे प्रोजेक्ट आहे ते शासनाने शासनातच ठेवायला ठेवले पाहिजे. पण हे न करता शासनाचे जे प्रोजेक्ट आहेत ह्या वितरण सारख्या कंपनीसारखे अनेक, हे मुळात हे विरोधामध्ये, खाजगीकरणाच्या विरोधामध्ये हे नेत आहे.
काय झालं, इथं खूप आंदोलन झालं होतं तिथे याच्यापूर्वी, खूप मोठा विरोध झाला होता, संपपर्यंत होता आणि काही संघटनांनी आंदोलन केले, निदर्शने केले, उपोषण केले, पण तरी डिझेल कंपनीचं आहे.
हे पहा,
आताच्या आंदोलनानंतर असं होईल का की ते सरकार निर्णय बदलावा?
मला एक पत्रकारच्या मिटिंगच्या किंवा आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक असं सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनाचे जे प्रोजेक्ट नफ्यात आहेत, सर्व कर्मचारी अधिकारी जीव तोडून काम करत आहेत, खेड्या पाड्यात डोंगर नदीत पावसा पाण्यामध्ये ऊन वाऱ्याची पर्वा न करता हे सर्व कर्मचारी अधिकारी काम करून शासनाचा प्रोजेक्ट हा नफ्यात आणलेला आहे. तरी सुद्धा महाराष्ट्र शासन नफ्यातली प्रोजेक्ट ही खाजगीकरणाकडे का देत आहे? ह्या गोष्टीला आमचा
माझा प्रश्न तुम्हाला कळला असेल.
अरे एक
आमचा ऐका सर.
बोला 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 बोला.
डीपीएलला एवढा विरोध झाला होता इथं, सगळ्या संघटना एकवटल्या होत्या, संप केले, आंदोलन केले, उपोषण केले, सगळं काही झालं, तरी सुद्धा डिझेल कंपनीने ती फ्रँचायझी दिली.
हो, महाराष्ट्रामध्ये
आताच्या आंदोलनानंतर सरकार आपला निर्णय बदलल असं तुम्ही काय करणार?
महाराष्ट्रात अशा पद्धतीने नागपूर, औरंगाबाद, जळगाव या तीन ठिकाणी ज्या वेळेला फ्रांचायझी केली त्यावेळेला आम्ही पुढचे धोके जनतेला, शासनाला निदर्शन आणून देऊन देखील शासनाने बळजबरी फ्रांचायझी आमच्यावर लादली.
आम्ही
त्यांना माहित नाही असा प्रश्नच नाही.
नाही, त्यांना सगळं माहिती आहे,
अरे एक मिनिट बोलतो.
निदर्शन आणून दिलं
त्यांना सगळं माहिती आहे. आणि आताही तुम्हाला सांगतो, ही समांतर फ्रांचायझी दिल्याच्या नंतर ह्या कंपन्या अर्ध्यात हे झाडं सोडून परत आमच्याकडे देतील आणि परत आम्हाला ते जिवंत करावं लागेल.
याचा मूर्तिमंत तुमचा जो प्रश्न आहे की नाही, तुमचा जो प्रश्न आहे, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता आंदोलन छेडणारा किंवा संपाची भूमिका घेणारा, एवढं केल्यानंतर सरकार तुमचं मान्य करेल का? बरोबर आहे की नाही?
आम्ही सरकारला मान्य करायला भाग पाडू आणि तुमच्या पत्रकार बंधूंना सुद्धा मी आवाहन करतो की आता तुमच्या इथं MITL आहे, MITL कडे आहे, तुमचे पूर्ण हे गेली आहे, MIDC गेलेली आहे. तुम्ही जर MIDCचा ओव्हरऑल रेट चेक केला पर युनिट तर आमच्या महावितरणपेक्षा जास्त आहे. महावितरणपेक्षा
हा MERC.
महावितरणपेक्षा जास्त आहे आणि अद्यापही MITL ची कुठलीही सिस्टीम नाही आहे. सर्व बिल हे आमच्या सिस्टीम मधून निघत आहेत, महावितरणच्या सिस्टीम मधून निघत आहे आणि असंच हे सर्व ठिकाणी होणारच आहे. त्याच्यामुळे तुमचं, ग्राहकांचं, सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. ते सहकार्य तुम्ही करावं अशी या सर्वांतर्फे मी सुद्धा आपणास विनंती करतो.
समांतर वीज परवाना देण्याच्या संदर्भात.
वीज वितरण परवाना जो आहे, वीज वितरण परवान्यासाठी ज्या अदानी, टोरंटो आणि यांनी जे अर्ज केलेला आहे त्याच्यावर त्यांनी 16 तारखेपर्यंत आक्षेप मागितलेले आहेत, हरकती मागितलेल्या आहेत. त्या हरकती ग्राहकांच्या सुद्धा आहेत, एम्प्लॉईचे सुद्धा आहेत, महाराष्ट्रातल्या कोणाचीही आहेत. जो कोणी ग्राहक आहे की हे असावं की नसावं आणि कशासाठी नसावं याची. आणि 22 तारखेला त्याच्यावर हेअरिंग आहे.
तुम्हाला शक्यता होती की त्यांना परवानगी भेटेल. अजून हेअरिंग बाकी आहे.
हेअरिंग बाकी आहे, 22 तारखेला त्याची सुनावणी आहे.
सर, ग्राहकांना नुकसान कोणत्या पद्धतीने समजून सांगणार?
अहो, पण सरकार उद्योगपती जातीत येणार.
हं?
ग्राहकांना त्यांचं नुकसान कोणत्या पद्धतीने समजून
ते मुळात आता MITL जे आहे, MITL चा जो MIDC मध्ये हे आहे, तुमच्या इथंच आहे, तुमच्या इथंच महावितरणपेक्षा त्यांचे रेट जास्त आहे. आणि ग्राहक कसा आहे, ग्राहक हा ग्राहक कोणते घेतात ते अर्बन मधले, बाकी शेती ग्राहकांचं काय, खेड्यातल्या ग्राहकांचं काय, आपण तर सर्वांचेच आहो ना, तुम्ही पत्रकारी सर्वांचेच आहात.
मुळात हा जो काही उद्योग आहे हा महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या पैशातून उभा राहिलेला उद्योग आहे आणि हा जनतेच्या मालकीचा उद्योग हा जनतेच्या मालकीलाच राहायला पाहिजे.
बोललो ना.
ही भूमिका आपली सर्व संघटना ही केवळ आमच्या काही आर्थिक मागण्या घेऊन ही लढत.
बोललो बोललो. बोललो ना, बोललो ना. आज हम MSEB के तीनों कंपनी के 32 संगठना के ग्रुप एक जगह महावितरण, महापारेषण और महानिर्मिति के जो निजीकरण है, निजीकरण के विरोध में यहाँ आए हैं. हमारी यहाँ एक बैठक हुई है, एक मीटिंग हुई है. इस मीटिंग में हमने एक डिसाइड किया है कि निजीकरण को हम पूरी एक एकत्रित, एक ही यूनाइट होके हम उसको विरोध करेंगे और वो विरोध हमारा कायम रहेगा. हम सब एकत्र रहेंगे. हम आंदोलन की नोटिस भी देने वाले हैं, वो नोटिस भी जल्दी देने वाले हैं.
क्या क्या नुकसान होने वाले अगर ये प्राइवेटाइजेशन?
प्राइवेटाइजेशन अगर हुआ तो सबसे पहले ग्राहक का भी नुकसान होगा. हाँ, ग्राहकों को ये जो प्राइवेट कंपनियां बता रहे, खासगी कंपनियां बता रहे कि उनका फायदा होने वाला, ये सब भूल भुलैया है. इसके पहले भी फ्रांचाइजी भी कोई फायदा हुआ नहीं है. बहुत जगह से वो कंपनी के पैसे, महावितरण कंपनी के पैसे बैलेंस रख के निकल गए हैं यहाँ से.
तो भी ग्राहक को कोई फायदा होने वाला नहीं. यहाँ आपके MITL में भी या जो छत्रपति संभाजीनगर में है, उसके भी जो MIDC में है, उसके भी रेट ओवरऑल देखे तो महावितरण से ज़्यादा ही है और उनका बिलिंग भी महावितरण से होता है. और दूसरा ग्राहकों का ये नुकसान है कि क्रॉस सब्सिडी जो है, ये क्रॉस सब्सिडी का जो भार है, वो क्रॉस सब्सिडी का भार ये प्राइवेट कंपनी ये कभी लेने वाले नहीं है. उसके उसके बारे में MERC ने कोई निर्णय दिया नहीं है, ना गवर्नमेंट ने दिया है. अगर इनके पास, प्राइवेट प्लेयर के पास में अगर ये महावितरण के यूनिट गए, कुछ शहर गए, ये शहर जाने के बाद में क्रॉस सब्सिडी का भार फिर से जो बचे हुए अपने ग्राहक है महाराष्ट्र के, उन पे आएगा क्रॉस सब्सिडी का. इसका मतलब है कि शासन किसी भी हालत में महावितरण के जो वीज निर्मित का रेट है, यूनिट का रेट है, वो कम होने नहीं देगा और प्राइवेट के कम रहेंगे.
आंदोलन की कैसे रूपरेषा रहेंगी, क्या
हमारी रूपरेषा ऐसी फिक्स है कि हमारे रूप से है कि अभी हमने एक जगह हम आ गए, सब एकत्रित आ गए, इसके बाद में हम आंदोलन की डिसाइड करेंगे और डिसाइड करने के बाद में पूरी एकजुट से हम विरोध करेंगे.
जीटीएल कंपनी आई थी, उसका भी कुछ थकबाकी था.
उसका जीटीएल कंपनी का जो थकबाकी है, वो कोर्ट में चालू है. ऐसा ही होता है अक्सर कि प्राइवेट कंपनी आती है, थकबाकी रखते हैं, फिर कोर्ट में जाते हैं, कोर्ट में सालों साल केस चलती है, लेकिन नुकसान ये महावितरण का ही होता है, कंपनी का होता है.
ग्राहकों को क्या आह्वान करेंगे आप? प्राइवेटाइजेशन के मामले में क्या आह्वान करेंगे ग्राहकों को?
प्राइवेटाइजेशन के मामले में हम ग्राहकों को यही निवेदन करना चाहते हैं कि सभी ग्राहकों ने इसका विरोध करना चाहिए. सभी ग्राहकों ने आने वाले 16 जुलाई के पहले अपनी हरकत, आक्षेप जो भी है, ऑब्जेक्शन, वो नोंद करना चाहिए कि क्यों नहीं आना चाहिए, क्योंकि महावितरण, महापारेषण और महानिर्मिती, महाराष्ट्र की वीज निर्मिती की, वीज क्षेत्र की मदर जो बोलते मदर कंपनी है, उसको विरोध नहीं है. ये कंपनी ग्राहकों के लिए बनाई है और ग्राहकों के लिए ये आखिर तक टिकने वाली है. यही बोलूंगा, प्राइवेट कंपनी ये जो सर्विस है, वो कुछ दिन बाद खराब होने वाली है.
उनका कुछ ईमेल आईडी या वो कुछ होगा तो उसके पर कहाँ पर तकरार कर सकते हैं, कहाँ पर तकरार करेंगे?
ग्राहक किस स्वरूप के अंदर अपना विरोध दर्ज कर सकते है ना
वो सब मैं दूंगा आपको आक्षेप ना,
सर?
आक्षेप।
हर आक्षेप का देता हूं मैं.